नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली आज म्हणजेच 11 नोव्हेंबर रोजी मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीसाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि दुसरे उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे दोघंही उपस्थित होते. त्यासोबतच विविध खात्याचे मंत्रीसुद्धा उपस्थित होते. आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्य सरकारनं 5 निर्णय घेतलेले आहेत. हे 5 निर्णय कोणते आहेत तर सहकार विभागाचा एक निर्णय आहे, वित्त विभागाचा निर्णय आहे, त्यासोबतच जलसंपदा विभागाशी संबंधित आणि त्यासोबतच सार्वजनिक न्याय आणि विधी विभागाचा सुद्धा यामध्ये निर्णय एक आहे. या निर्णयाचा नेमका फायदा कोणाला होणार आहे आणि त्यासोबतच अतिवृष्टीच्या संदर्भात काही चर्चा आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत झाली आहे का? आतापर्यंत राज्य सरकारनं शेतकऱ्यांना म्हणजेच अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांना किती रक्कम देण्याचा दावा केलेला आहे? मकरंद पाटील जे राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री आहेत त्यांनी या सगळ्याचा आढावा आपण आजच्या the Agrowon शोमध्ये घेणार आहोत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी काल म्हणजेच सोमवारी आत्तापर्यंत म्हणजेच साधारण 10 नोव्हेंबरपर्यंत अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांसाठी 19,000 कोटी इतका निधी वाटप करण्यात आल्याचं सांगितलेलं आहे. आणि यामध्ये साधारणतः 9,600 कोटी रुपये हे रब्बी हंगामाच्या अनुदानासाठी म्हणजे 10,000 रुपये प्रति हेक्टरी जी काही मदत देण्यात येणार होती त्यातले आहेत आणि त्यापोटी 9,600 कोटी रुपये हे देण्यात आलेले आहेत. तर 9,800 कोटी रुपये हे NDRFच्या निकषांनुसार जे काही 2 हेक्टरच्या मर्यादेत नुकसान झालेलं होतं शेतकऱ्यांचं त्यासाठीचा मदत निधी म्हणून देण्यात आल्याचं ही राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी सांगितलेलं आहे. या निधीचं वितरण आतापर्यंत साधारण 2.25 कोटी शेतकऱ्यांना राज्यातील केल्याचा दावाही त्यांनी केलेला आहे. 31,000 कोटी रुपयांचं एक पॅकेज राज्य सरकारनं जाहीर केलेलं होतं, परंतु यामध्ये विविध विभागाची आकडेवारी एकत्र करून ते पॅकेज फुगवण्यात आल्याचं आपल्यासमोर Agrowonनं मांडलेलं होतं सत्य. याच संदर्भात आता आत्तापर्यंत राज्यातील अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांना 19,000 कोटी रुपये दिल्याचा दावा राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी केलेला आहे. अर्थात हा निधी राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अजूनही जमा झाला नसल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. बहुतांश भागातील शेतकऱ्यांची अशी एक तक्रार आहे की वाड्या वस्त्यांवरती हा निधी लवकर वाटप करण्यात येतोय. अशा प्रकारचे काही शेतकऱ्यांचे फोन Agrowonला सुद्धा आलेले होते. Agrowonनं सुद्धा मदत व पुनर्वसन विभागात संपर्क करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या माध्यमातून माहिती मिळू शकलेली नाही आहे. पण अजूनही मोठी गावं जे आहेत त्यांच्यामध्ये वाटप या निधीचं करण्यात आलेलं नाही आहे. दुसरीकडे एक मुद्दा असा सुद्धा उपस्थित केला जातोय की ज्या गावांमध्ये वाटप सुरू करण्यात येत आहे त्यामध्ये सुद्धा एका घरातील जी काही बाधित शेतकरी कुटुंब आहे त्यामध्ये सरसकट मदत न देता म्हणजेच एका कुटुंबातील एका शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती हे अनुदान जमा करण्यात येत आहे, अशा पद्धतीचं हे अनुदान वितरित करण्यात येत आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये सुद्धा यावरनं एक अस्वस्थता आहे. अर्थात आपल्याला हे माहिती आहे की 10,000 रुपये प्रति हेक्टरचं जे काय अनुदान आहे रब्बी पिकांसाठीचं ते शेतकऱ्यांना रब्बी हंगामासाठी जे दिलं जाणार आहे ते फक्त ज्यांना अतिवृष्टी बाधित शेतकरी म्हणून NDRFच्या निकषानुसार 2 हेक्टरच्या मर्यादेत मदत मिळालेली आहे त्यांनाच हे 3 हेक्टरच्या मर्यादेत 10,000 रुपयांचं अनुदान मिळणार आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये एक संभ्रमसुद्धा निर्माण झालेला आहे. ही सगळी ग्राउंड रियालिटी आहे, वस्तुस्थिती आहे. दुसरीकडे यावर आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत काही चर्चा झालेली नाही आहे. आता मग तुमचा प्रश्न असेल की आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत काय निर्णय घेण्यात आलेले आहेत, तर त्याकडेही जाणारच आहोत आपण. तर आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे, तो म्हणजे महाराष्ट्र राज्याच्या पाचव्या वित्त आयोगाच्या जी काही अंमलबजावणी आहे त्याच्या अहवालासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजेच हा कालावधी जो आहे अंमलबजावणीचा तो 31 मार्च 2026 पर्यंत राहणार आहे. म्हणजेच 1 एप्रिल 2025 ते 31 मार्च 2026 पर्यंत हा अंमलबजावणीचा कालावधी करण्यास राज्य सरकारनं आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता दिलेली आहे. मग इतर निर्णय कोणते आहेत तर ते आपण संक्षिप्त स्वरूपात पाहूयात. तर पहिला निर्णय आहे सहकार विभागाशी संबंधित नाशिक, नागपूर आणि धाराशिव या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांना 827 कोटी रुपयांचं शासकीय भागभांडवल उपलब्ध करून देण्यास किंवा मान्यता देण्यास राज्य मंत्रिमंडळ बैठकीने मंजुरी देण्यात आलेली आहे. यासोबतच धाराशिव जिल्हा बँकेचे संचालक मंडळ बरखास्त करून प्रशासक नियुक्तीला मंत्रिमंडळ बैठकीत आज मान्यता देण्यात आलेली आहे. हे सहकार विभागाच्या अंतर्गत घेण्यात आलेला दोन निर्णय आहेत. त्यानंतरचा निर्णय आहे विधी व न्याय विभागाशी संबंधित न्यायालयीन संकुले तसंच न्यायाधीशांची निवासस्थाने यांच्या सुरक्षेत वाढ करण्यास मान्यता आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत देण्यात आलेली आहे. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ यांच्याकडून अतिरिक्त सुरक्षा रक्षक उपलब्ध करून घेण्यास आणि त्यासाठी खर्च तरतुदीसुद्धा आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. वित्त विभागाचा निर्णय, जसं मी तुम्हाला आधीच म्हणालो की पाचव्या महाराष्ट्र वित्त आयोगाच्या अहवालाच्या अंमलबजावणीचा कालावधी वाढवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. अंमलबजावणीचा कालावधी 1 एप्रिल 2025 ते 31 मार्च 2026 पर्यंत राहणार आहे. जलसंपदा विभागाचे दोन निर्णय आहेत, दोन्हीही हिंगोली जिल्ह्याशी संबंधित आहेत. हिंगोली जिल्ह्यातील ढिग्रस साठवण तलाव प्रकल्पासाठी 90 कोटी 61 लाख रुपयांच्या तरतुदीस मान्यता देण्यात आलेली आहे. तर दुसरीकडे हिंगोली जिल्ह्यातील सुकळी साठवण तलाव तालुका सेनगाव या प्रकल्पासाठी 124 कोटी 36 लाख रुपयांच्या तरतुदीस मंजुरी आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारचे एकूण 5 निर्णय आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेले आहेत. त्यासोबतच विविध धार्मिक स्थळ जे आहेत त्यांचा विकास करण्यासाठीचं एक सादरीकरण सुद्धा आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत हे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यासमोर करण्यात आलं. अशा प्रकारचे निर्णय हे आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेले आहेत. परंतु शेतकऱ्यांना जी अपेक्षा आहे की अतिवृष्टीचं नेमकं अनुदान जे काही आहे किंवा मदत निधी जो आहे तो शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती कधी जमा होणार, आत्तापर्यंत जी म्हणजे हा व्हिडिओ शूट करेपर्यंत रेकॉर्ड करेपर्यंत जी माहिती समोर आलेली आहे त्यानुसार अतिवृष्टीच्या संदर्भात मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी कोणताही आढावा आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेतलेला नाही आहे. नंतरच्या काळात काही अपडेट आलं तर तेही तुमच्यापर्यंत नक्की घेऊन येऊ. मी तुर्तास या माहितीसोबत इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हितांचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.